आजच्या जेवणात आहे हा बेत, सोबत घरकाम आणि आज मी काय वाचलं. चला तर मग सुरू करूया. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? 8 दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे, त्यामुळे बाहेरचं काम काहीच होत नाही, म्हणून घरातच जे असेल ते करायचं ठरवलं. आज वटाण्याची भाजी करायचं ठरलं होतं, त्यामुळे मी कालच वटाणे भिजत घातले होते. मसाल्यासाठी कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, शेंगदाणे, खोबरं आणि थोडे खडे मसाले भाजून घेतले. थंड झाल्यावर बारीक पेस्ट तयार केली. आता कुकरमध्येच भाजी करते. तेल घातलं, त्यात जिरं, मोहरी, बारीक केलेली पेस्ट घातली. नंतर तिखट, हळद, गरम मसाला आणि थोडा किचन किंग मसाला घातला. थोडी कसुरी मेथीसुद्धा घातली आणि छान तेल सुटतपर्यंत ग्रेव्ही शिजू दिली. मसाला छान तेलात झालेला होता, छान तेल सुटलेलं होतं. त्यानंतर मी वटाणे घातले आणि सोबत बटाटेसुद्धा घातले. याने भाजीला अप्रतिम टेस्ट येते. 3-4 मिनिट शिजू दिल्यानंतर मी गरम पाणी घालते. गरम पाणी घातल्याने भाजीची शिजण्याची प्रोसेस जी आहे ती तशीच राहते, मग भाजी लवकर शिजते. थंड पाणी घातलं की शिजण्याची प्रोसेस थांबते आणि वेळसुद्धा लागतो मग शिजायला. कुकर लावून 5-6 सिट्या होऊ दिल्या आणि साईडला भातसुद्धा लावलेला होता मी. तोवर दुसरं काम करायला घेते, गॅस काही रिकामी नाही म्हणून. हा टेबल क्लीन करायचा होता मला, यावर असंच अस्तव्यस्त झालेलं असतं सामान सर्व, म्हणून म्हटलं आज यालाच क्लीन करूयात. छान ओल्या आणि कोरड्या कपड्यांनी छान असं सर्व पुसून घेतलं. इथे माझं ब्युटी प्रोडक्ट्स असतात, क्लीनअपचं सामान वगैरे सर्व इथेच असतं आणि डेली यूजच्या क्रीम्स वगैरे सगळं नीट लावून घेतलं. सर्व सामान व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि टेबलसुद्धा मस्त क्लीन झालेला आहे माझा. किचनमध्ये भाजीसुद्धा माझी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता काय मस्त भाजी झालेली आहे आणि घरात मस्त असा सुवास येत होता. आता चपात्या बनवूया गरमागरम. आम्ही गरमागरमच जेवण करतो म्हणून चपात्या थोड्या लेटच करते मी, जेव्हा जेवण करू तेव्हा. मस्त अशा गरमागरम चपात्या बनवल्या.
आणि असं हे आता आमचं जेवण. आता आम्ही जेवण करतो. जेवण झाल्यानंतर किचन क्लीन करायला घेतला. गॅस वगैरे छान घासून घेतलं. छान असा किचन क्लीन झाला. बाहेर पाऊस सुरूच होता, म्हणून म्हटलं कॉफी बनवूयात. मस्त अशी कॉफी बनवली आणि गरमागरम एन्जॉय केली. ब्लॅक कॉफी पित असते. आणि आज मी वाचलं, महाराजांनी रोहिडेश्वरावर शपथ घेतली आणि तो किल्ला कब्जात आणला. रोहिडा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी आपल्या विश्वासू सरदार येसाजी कंक, बापूजी पासलकर, तानाजी मालुसरे आणि हजारो मावळ्यांसोबत या किल्ल्यावर मोहीम आखली. भोर मुळशीचे गावकरी देखील गुप्त माहिती आणि रसद पुरवठ्यासाठी सामील झाले. महाराजांनी रात्रीच्या आड अचानक हल्ला केला. आदिलशाहीचा किल्लेदार गाफील राहिल्याने किल्ला लवकरच स्वराज्याच्या ताब्यात आला. हा विजय म्हणजेच केवळ एका किल्ल्याचा नव्हता, तर स्वराज्य स्थापनेच्या सुरुवातीचा आत्मविश्वास होता. इतकं वाचून दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्लॉगमध्ये. तोवर काळजी घ्या, आनंदी रहा. बाय.